आणि घाटामाथ्याचं नेतृत्व राजाभाऊ शिंदे यांच्याकरवी या ठिकाणी सन्मान होतोय. यानंतर खानापूर भिवघाट सराफ असोसिएशनच्या वतीनं दादांचा सन्मान होतोय. माजी सैनिक संघटना माजी सैनिक संघटना डॉक्टर्स असोसिएशन खानापूर शहरातील डॉक्टर असोसिएशन यांच्या वतीने नामदार चंद्रकांत पाटील यांना सन्मानित केलं जात आहे.
गावाची क्या बोलते रे?
खानापूर भिवघाट सराफा व ज्वेलर्स असोसिएशनच्या वतीनेही दादांचा सन्मान होतो आहे. यानंतर आजी माजी सैनिक संघटनेच्या वतीनेही माननीय आमदार चंद्रकांत दादा पाटील यांना सन्मानित केला जाणार आहे.
खानापूर आणि भिवघाट खानापूर आणि भिवघाट येथील सराफा ज्वेलर्स असोसिएशनच्या वतीनं नामदार चंद्रकांत दादा पाटील यांना या ठिकाणी धन्यवाद दिले जात आहेत.
ज्या शिवाजी विद्यापीठाचं उपकेंद्र ज्या शिवाजी विद्यापीठाचं उपकेंद्र खानापूरमध्ये होत आहे त्या शिवाजी विद्यापीठाचे रजिस्ट्रार श्री शिंदे या ठिकाणी आले आहेत. त्या दोन मिनिटामध्ये आता पुढे काय काय होणार आहे ते सांगतील. ते तुम्हाला.
लक्षात येईल की हे अधिकृतपणे झालं आहे आणि येत्या महिन्याभरामध्ये बऱ्याच गोष्टी होतील, ते ते उलगडतील. शिंदे या.
छत्रपती शिवाजी विद्यापीठाचे कुलसचिव सन्माननीय व्ही एम शिंदे सर.
माननीय नामदार चंद्रकांतदादा पाटील, महाराष्ट्र राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री तथा सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री, व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर आणि व्यासपीठासमोर उपस्थित सर्व खानापूरकर,
महाराष्ट्र शासनाच्या वतीनं शिवाजी विद्यापीठाचं उपकेंद्र कोल्हापूर येथे सुरू करण्यास प्रशासकीय मान्यता मिळालेली आहे आणि त्या उपकेंद्राचा पहिला प्राथमिक टप्पा जो आहे त्याच्यामधून विद्यार्थी सुविधा केंद्र काही फॉर्मॅलिटीज पूर्ण झाल्यानंतर लवकरच खानापूर येथे सुरू होईल. त्याच्यासाठी जागेची पाहणी करण्यासाठी व समिती या ठिकाणी येऊन गेलेली आहे आणि त्यानुसार प्रस्ताव पूर्ण होऊन लवकरच आपण या ठिकाणी
उपकेंद्राचं त्यात पहिल्यांदा विद्यार्थी सुविधा केंद्राचं काम सुरू करण्यात येईल.
त्यातला पहिला भाग असेल तो दूरशिक्षण केंद्राचे जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांना सर्व प्रकारच्या सुविधा ज्या अभ्यास केंद्रामध्ये दिल्या जातात त्या स्टडी सेंटर सांगली जिल्ह्याचं खानापूर इथं सुरू होईल. त्याचबरोबर विद्यार्थ्यांना अनेक कागदपत्र घेण्यासाठी कोल्हापूरला जे यावं लागत होतं त्यातील passing certificate, duplicate marklist असेल, पासिंग सर्टिफिकेट असेल, मायग्रेशन सर्टिफिकेट, ट्रान्सफर सर्टिफिकेट अशी जी सगळी कागदपत्र आहेत जी त्यांना पुढच्या शिक्षणासाठी आवश्यक असतात किंवा पासपोर्ट सारख्या गोष्टीसाठी सुद्धा आवश्यक असतात, अशा बाबींची पूर्तता या केंद्रातून लगेचच तत्काळ पहिल्या टप्प्यामध्ये सुरू करण्यात येईल. त्यानंतर बाकीच्या गोष्टी टप्प्याटप्प्याने या ठिकाणी सुरू होतील. पण खानापूरचं उपकेंद्र सुरू करण्यासाठीची आत्ता प्रशासकीय अडचण दूर झालेली आहे आणि इतर सर्व बाबींच्या पूर्ततेसाठीचा प्रस्ताव आम्ही सादर करून ते लवकरात लवकर या ठिकाणी केंद्र सुरू करत आहोत. धन्यवाद.
धन्यवाद. यानंतर महाराष्ट्र राज्याचे उच्च तंत्र शिक्षण मंत्री तथा सांगली जिल्ह्याचं पालकत्व ज्यांच्याकडे आहे ते सन्माननीय पालकमंत्री नामदार चंद्रकांत दादा पाटील आम्हाला मार्गदर्शन करावं.
छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ, तर गोपीचंद पडळकरांनी मागणी केलीच आहे, तर मी आता बोलायला तरी सुरुवात करतो. या विद्यापीठाचं मी जरा थोडं शिक्षकाप्रमाणे समजून सांगणार आहे, कारण बऱ्याच वेळेला काय मिळालं हे आपल्याला कळतच नाही. तर विद्यापीठ आपलं जे आहे ते कोल्हापूर, सांगली, सातारा असं तीन जिल्ह्याचं विद्यापीठ आहे. आधी चार जिल्ह्याचं होतं, सोलापूर होतं. मग सोलापूर जिल्ह्याचं वेगळं विद्यापीठ आपण काही वर्षापूर्वी केलं. अलीकडच्या काळामध्ये अहिल्यादेवी विद्यापीठ असं नाव त्याला दिलं. अहिल्यादेवींचं एक मोठं स्मारक सोलापूर विद्यापीठाच्या कॅम्पसमध्ये होत आहे. एवढा मोठा पुतळा अहिल्यादेवीचा तिथे उभा राहतो आहे की असा अहिल्यादेवींचा पुतळा महाराष्ट्रात, देशात कुठेही नाही. तर ते काम काही वर्षांपूर्वी आपण केलं. तसं तीन जिल्ह्यांची तीन विद्यापीठं व्हावीत, म्हणजे सगळ्याच जिल्ह्यांची विद्यापीठं व्हावीत असं युनिव्हर्सिटी ग्रँट कमिशनचा आग्रह आहे. युनिव्हर्सिटी ग्रँट कमिशन म्हणजे काय, तर संपूर्ण देशातली जवळजवळ एकोणीस हजारपेक्षा जास्त कॉलेजेस ज्यांना परवानग्या देणं, त्यांना मदत करणं, त्यांना सूचना देणं असं काम दिल्लीत बसून ते करतात. त्यांचा मूळ प्रस्ताव आहे की प्रत्येक जिल्ह्याचं तुम्ही वेगळं विद्यापीठ करा. ते कधी होईल तेव्हा होईल. तिकडे तिकडे पण झालं. नागपूर विद्यापीठामधून आपण गडचिरोली जिल्हा जो आदिवासी जिल्हा आहे, नक्षलवादी जिल्हा आहे, तो बाजूला काढला आणि गडचिरोली आणि चंद्रपूर असं दोन आदिवासी नक्षलवादी जिल्ह्यांचं एक विद्यापीठ केलं, गोंडवाना विद्यापीठ.
मूळ नागपूर विद्यापीठ हे थेट बुलढाण्यापर्यंत होतं, त्याचे दोन भाग केले. नागपूर विद्यापीठामध्ये नागपूर जिल्हा, वर्धा जिल्हा, यवतमाळ जिल्हा असे जिल्हे तिकडे घेतले आणि अमरावती जिल्ह्यामध्ये अकोला, अमरावती, बुलढाणा असं घेतलं. असं हळूहळू एका जिल्ह्याला एक विद्यापीठ होईल, पण तोपर्यंत तीन जिल्ह्यांच्या विद्यार्थ्यांना काही झालं की कोल्हापूर, काही झालं की कोल्हापूर, तर त्याला मधला मार्ग काही काढता येईल का? त्याला म्हणतात उपकेंद्र. ते विद्यापीठच असतं, त्या विद्यापीठाचं उपकेंद्र. दोन टप्पे करावे लागतात. पहिला टप्पा लगेच सुरू करतो, म्हणजे मागणी गोपीचंदजींनी म्हणाल्याप्रमाणे अनेकांची होती, पण दोन टप्पे करायला लाग मागणी अनेकांची होती. आपण खानापूर, भवानीपूर, तुम्हाला एकदा लॉजिक समजून द्यायला लागेल ना, भवानी का? त्यामुळे मला काही अडचण नसल्यामुळे मी भाषणामध्ये यापुढे भवानीपूर म्हणतो, पण त्याचं गॅझेट जर व्हायचं असेल, सरकारी निर्णय व्हायचा असेल आणि पुढे सगळ्या सरकारी कामात खानापूरच्या ऐवजी भवानीपूर व्हायचं असेल, तर जसं सदाभाऊ खोतने मेहनत घेतली, तगडी मेहनत घेतली का हो सदाभाऊ, की ईश्वरपूर होण्यासाठी सगळं लॉजिक तुम्ही कागदावर उतरवलं, सगळे जुने संदर्भ उतरवले, किंवा त्या जो उल्लेख गोपीचंदजींनी केला की रायगड हा आपला जो किल्ला, इथे छत्रपती शिवाजी महाराजांनी शिवाजी महाराज राज्याभिषेक झाला, ते ज्या गावात येतं त्या गावाचं नाव निजामपूर होतं, ते आपण आता बदललं, कारण लॉजिक लावलं की रायगड किल्ला ज्या गावात आहे त्या गावाला निजामपूर कसं काय म्हणतात. तसं भवान भवानी नगर, भवानीपूर म्हणण्यासाठीचं लॉजिक त्यांनी द्यावं. अनेकांची मागणी होती, आपण भवानीपूरला दिलं. त्याच्यामध्ये पहिला टप्पा आपल्याला प्रत्येक वेळेला मार्कलिस्ट आणायची, मार्कांमध्ये चूक झाली, अशा सगळ्या कामासाठी जे जावं लागायचं ते आता एक महिन्याभरात जावं लागणार नाही. आत्ता जे बोलले या गदारोळात तुम्हाला कळलं नाही, विद्यापीठामध्ये तीन महत्त्वाच्या पोस्ट असतात, कुलगुरू, प्रकुलगुरू आणि रजिस्ट्रार. रजिस्ट्रारने प्रामुख्याने ज्याला ॲडमिनिस्ट्रेशन म्हणतात, व्यवस्थापन म्हणतात, ते बघायचं असतं. कुलगुरू आणि प्रकुलगुरू आणि अकॅडमिक म्हणजे नवीन कोर्सेस सुरू करणं, पी एच डी घेणारे विद्यार्थी जास्त निर्माण करणं. तसं व्यवस्थापनातला प्रमुख शिंदे त्यांना मुद्दाम बोलवून आणलं, कारण विरोधकांचं असंही म्हणणं असेल कशावरून झालं, कारण म्हणजे काल शासनाचा निर्णय पण घोषित झाला, त्याचं प परिपत्रक निघालं, पण मी मुद्दाम शिंदेना असं म्हटलं या आणि सगळ्यांसमोर मांडा. त्यांनी अतिशय सोप्या शब्दात मांडलं आहे. आता त्याहीपेक्षा सोप्या शब्दामध्ये दोन मिनिटात मांडून मी माझं बोलणं संपवेन. मग थोडं गोपीचंदजींच्या अन्याय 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 असं जर तो म्हणतोय की आमच्यावर अन्याय झाला, आमचा बॅकलॉग म्हणजे आम्हाला इतरांपेक्षा कमी दिलं, त्यावर बोलतो. पण प्रामुख्याने पहिले ह्या उपकेंद्रावर आपण बोललं पाहिजे. जसं मी म्हटलं की काल शासनाचा निर्णय पण झाला.
शैक्षणिक सुविधा काय काय मिळणार आहेत, तर विद्यापीठाचे डिग्री आणि डिप्लोमा अभ्यासक्रम स्थानिक पातळीवर उपलब्ध करणं. बहुधा जूनमध्ये त्याची सुरुवात करू की विद्यापीठाच्या नवीन काही कोर्सेसना आपण सुरुवात करू. आता सुरू काय करू ते मी सांगितलं की आपलं सगळं व्यवस्थात्मक काम जे आहे ते त्यासाठी आपल्याला कोल्हापूरच्या चकरा मारायला लागणार. पण लवकरात लवकर म्हणजे जूनमध्ये अभ्यास केंद्र, प्रयोगशाळा, संगणक, इंटरनेट सुविधा, ग्रंथालय, ई लर्निंग साहित्य लगेच एक सुरू करतोय, त्याला डिस्टन्स एज्युकेशन म्हणतात. आता हे आजोबा तुमचं वय काय? हा, आता वय सांगायला हरकत नाही, गेलं आपलं घर. तरुण तरुण सांगत नाही. तर अडुसष्ट वयामध्ये ह्यांना समजा वाटलं की आपल्याला एखादी डिग्री मिळवायची, हे कुठे एखाद्या कॉलेजमध्ये जाणार, तर त्याला ऑनलाईन शिकणं ज्याला म्हणतात, दूरस्थ कॉरस्पॉन्डन्सने, त्याची सुविधा आपण लगेच करणार. त्यामुळे इथे बसणारे आमच्या आजी पण शिकू शकते, काही जायचं नाही शा कॉलेजमध्ये, तर रोज आपल्याला त्याच्या नोट्स येणार घरी, परीक्षा द्यावी लागणार, असं अनेक गोष्टी या लगेच सुरू करतो आहोत. आत्ता तात्पुरत्या कमिटी जी आली त्यांनी चार भाड्याच्या जागा सुचवल्या, त्यातली बहुधा लोकनेते माननीय हनुमंतराव पाटील चॅरिटेबल ट्रस्टची जागा आपण भाड्याने घेऊ. त्यांनी अशी इच्छा व्यक्त केली की बाबा एवढं मोठं काम झालं तर आम्ही भाडंही घेणार नाही, आणि चांगलं झालं. तर ते अगदी येत्या आठ दिवसात पंधरा दिवसात सुरू करू आणि पुढच्या जूनमध्ये जवळजवळ विद्यापीठामधल्या सगळ्याच गोष्टी इथे उपलब्ध आहेत असं करू. तुम्हाला कल्पनाही येणार नाही इतका मोठा निर्णय गोपीचंद पडळकरांनी सरकारच्या मानेवर बसून करून घेतलेला आहे. बऱ्याच वेळा आपल्या घरात जे पिकतं ते आपल्या घराच्या दारामध्ये गल्लीमध्ये विकलं जात नाही, तर त्याची आपल्याला किंमत नसते. पण एक फार मोठा निर्णय गोपीचंद पडळकरांनी करून घेतला आहे. ही जी जोडगोळी आहे त्याला ढवळ्या पोळ्या आम्ही म्हणतो, एक सदाभाऊ खोत आणि गोपीचंद पडळकर हे सारखं मंत्रालयात फिरत असतात, ह्या मंत्र्याकडे जा, त्या मंत्र्याकडे जा, हे पत्र दे, ते पत्र दे, कंटाळतात लोक. आता ते ईश्वरपूर झालं ना, ते मी कंटाळलो म्हणून झालं, ते समोर आलं की मी म्हणतो ईश्वरपूर, तर हो ते करा की हो, मग ते समोर आले की आमचं ऑफिस म्हणायचं ईश्वरपूर, आणि मी म्हटलं बा जा बाबा तू माझ्या मागे लागू नको, अधिवेशन संपण्याच्या आधी मी निर्णय करतो. त्यामुळे अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी हा निर्णय घोषित झाला आणि मग त्यांच्या जीव भांड्यात पाण्यात पडला, चला आमचं ईश्वरपूर झालं. तर तसं ही जोडगोळी फार हैराण करून सोडतो लोकांना. पण दुसऱ्या बाजूने माझा एक मित्र नेहमी म्हणतो, जरा इंग्लिश वाक्य आधी म्हणतो मग मराठीत सांगतो, तो म्हणतो की जो जो सप्लाय होत आहे अप्लाय करके रखो, जे जे मिळतं त्याचा एक अर्ज देऊन ठेवा. हे सारखे आपले अर्ज देत असतात. भवानीपूरकर काय म्हणतात, मग आम्हाला पोलीस स्टेशनमध्ये स्टाफसाठी क्वार्टर बांधला. आज किती त्यांचे कार्यक्रम करून आलो, बापरे बाप, मी थकून गेलो. पण आता मला पंचेचाळीस वर्षाची सवय आहे, त्यामुळे ज्यावेळेला शेवटी ते मला कराडसाठी टाटा करतील तिथे जाऊन गाडी पकडायची, तर म्हणले की तुम्ही थकलाय का? मी काही थकलेलं नाही, कारण कराडला गाडी अकराला बसलो की एक वाजेपर्यंत मी काम करणार, मग झोपणार आणि मुंबईला उद्या कॅबिनेटला जाणार. पण मुद्दा असा की प्रचंड पाठपुरावा करून ते विषय मार्गी लावला. आता ते जे सारखं म्हणतायत की आमचा बॅकलॉग, विकासाचा बॅकलॉग, ती खरी गोष्ट आहे. या जिल्ह्याचं नेतृत्व ज्यांनी केलं त्यांनी नेहमीच आपल्या तालुक्याकडे आपल्या ताटामध्ये श्रीखंड ओढून घेण्याचा प्रयत्न केला आणि जत, खानापूर, विटा, म्हणजे खानापूर खानापूरचाच भाग विटा, आटपाडी, कवठे महांकाळ हा सगळा दुष्काळी भाग पण राहिला. पाणी नाही मिळालं, मग पाण्यावरची पिकं नाही झाली, पाण्यावरची पिकं नाही झाली मग श्रीमंती नाही झाली, मग बाकीच्या महाराष्ट्रामध्ये विकासाचा सपाटा लावला. कोणी आम्हाला, आमचे नेते म्हणतात ना करा, आणि करता कराडला गाडी अकराला बसलो की एक वाजेपर्यंत मी काम करणार, मग झोपणार आणि मुंबईला उद्या कॅबिनेटला जाणार. पण मुद्दा असा की प्रचंड पाठपुरावा करून ते विषय मार्गी लावला. आता ते जे सारखं म्हणतायत की आमचा बॅकलॉग, विकासाचा बॅकलॉग, ती खरी गोष्ट आहे. या जिल्ह्याचं नेतृत्व ज्यांनी केलं त्यांनी नेहमीच आपल्या तालुक्याकडे आपल्या ताटामध्ये श्रीखंड ओढून घेण्याचा प्रयत्न केला आणि जत, खानापूर, विटा, म्हणजे खानापूर खानापूरचाच भाग विटा, आटपाडी, कवठे महांकाळ हा सगळा दुष्काळी भाग पण राहिला. पाणी नाही मिळालं, मग पाण्यावरची पिकं नाही झाली, पाण्यावरची पिकं नाही झाली मग श्रीमंती नाही झाली, मग बाकीच्या महाराष्ट्रामध्ये विकासाचा सपाटा लावला. कोणी आम्हाला, आमचे नेते म्हणतात ना करा, आणि करता करता पार मंगळवेढ्याच्या पुढे पाणी गेलं, तुम्हा सगळ्यांना पाणी मिळायला लागलं. असे सारख्याने अभ्यास करून त्याची जतची अठ्ठ्याहत्तर पायाभरणी करून मागणी करण्याचं शुद्ध अमाप पाणी सिंगापूर, परंतु कपडे धुवायला पिण्याचं पाणी कशाला हवं, भांडी घासायला पिण्याचं पाणी कशाला, झाडाला पिण्याचं पाणी कसं, पिणे आणि स्वयंपाक वापरलेलं शुद्धीकरण करून त्याची वेगळी पाईपलाईन करायची असते, त्याचे वेगळ्या रंगाचे, पुण्यामध्ये त्याचे निळ्या रंगाचे टँकर पण वेगळे, गडबडच करायची नाही. तर त्यामला त्यामुळे मी गोपीचंदला त्या मानाने सदाभाऊ खोत मागण्या करतात, पण ते समृद्ध तालुक्यामध्ये आहेत, त्यांच्या नेत्यांनी त्यांच्या ताटावर श्रीखंड आधीच ओढून घेतले, तरी ते मागण्या करतात, त्या मागण्यांचा विचार करू. पण गोपीचंद पडळकर ज्या मागण्या करतो त्या खऱ्या मागण्या आहेत, या पूर्ण केल्या पाहिजे. त्या आत्ताच झाल्या तर होतील, नाहीतर खूप दिवस या विषय मागे पडतील. गोपीचंद पडळकरसारखा एक असा नेता महाराष्ट्राला मिळाला की ज्याच्या हाताशी चाळीस वर्ष. आता उद्या मी एखादी गोष्ट करायची म्हटली, चळवळ काही करायची म्हटली तर माझ्या काही राजकीय जीवनाच्या मर्यादा आहेत. पण गोपीचंद पडळकर त्याचं त्याचं वय विचारत नाही, त्या काकांचं विचारलं, गोपीचंदचं विचारायचं तर खरं सांगणार नाही, बरं दिसतो तरुण, त्यामुळे काय तो म्हणाला बावीस तर बावीस बाबा. त्यामुळे गोपीचंद पडळकरला तीस वर्ष अजून, चाळीस वर्ष अजून राजकीय कामामध्ये घालवण्यासाठी आहेत. आणि त्यामुळे अतिशय अभ्यासपूर्ण, खूप स्टाफ, खूप माणसं जवळ ठेवून प्रत्येकाने मागून कागद दिला पाहिजे, त्या कागदाचा अभ्यास करून बोललं पाहिजे, तर विषय मार्गी लागतील. आणि फार विषय जरी तुम्ही म्हणाल बॅकलॉग बॅकलॉग वगैरे, तरी फार विषय काही पेंडिंग नाही आहेत. रस्ते बिस्ते खूप जोरदार नितीन गडकरी करतायत आणि त्यामुळे जे पेंडिंग आहेत, जे राहिलं आहे ते आगामी काळात पूर्ण करू असा शब्द आपल्याला देतो. एक महिन्याच्या आत भाड्याच्या जागेत का होईना छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ, बरोबर असंच नाव नामा नामा छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठाचे उपकेंद्र. आणि त्या बोर्डावर झाल्याशिवाय लिहिता येणार नाही, परंतु खाली उपकेंद्र भवानीपूर, तर हे आपण आपल्या बोलणे बोलीचालीत करूया, परंतु तूर्त खानापूर लिहायला लागेल. शिंदे साहेब, मी सगळ्या इतक्या मोठ्या समुदायासमोर ही कमिटमेंट देतो आहे, तर मी आठवड्याभरामध्ये एक रुपये भाडं, आज त्यांच्याकडे चहाला जावं लागेल, एक रुपये भाडं घेणार नाही, वाजवून घेतो, पण बाकी गोष्टी आणायला लागतात, इंटरनेट आणायला लागेल की जेणेकरून ऑनलाईन सगळं होईल. अशा सगळ्या गोष्टी तुम्ही करा. आणि आगामी काळातही अशा खूप गोष्टी ज्या व्हायच्या आहेत, मी परवा जात जतल्या गमतीने म्हटलं ते म्हणून बोलणं संपवतो. करता करता गोपीचंदची मला भीती काय वाटायला लागलेली आहे की तो खानापूरमध्ये आम्हाला एक विमानतळ द्या अशी एक मागणी करणार असं दिसतं. आणि देवेंजींचा इतक्या जवळच आहे, ते म्हणतील देऊन टाकूया, पुरंदरला व्हायचंय ते इथे करून टाकूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद, धन्यवाद. यानंतर या कार्यक्रमाचं आभार व्यक्त करण्याकरता मी विनंती करतो आहे छत्रपती शिवाजी विद्या.